आता कीर्तन संपलं, मी मेलो. कोण मेलय? त्या बघ, मी मेल्या मेल्या मी मेल्या मेल्या मला इथं तर कोण रडणार नाही. इथं कोण रडन का? त्या बघा, नाही म्हणतात मोकळं. कोणीच नाही रडणार, कोणीच नाही. तुम्ही नाही नाही उगा आपलं म्हणतात तुम्ही, तुमचं काय संबंध रडायचं? आपली भेटच आज झाली नाही. पण कीर्तन झालं मी इथं मेलो की तुम्ही काय म्हणता माहितीये का? कुठले होते महाराज? कारण मला आता इथं तर जाळणार नाहीत ना. कुठं जाळते मला? बोला ना, कुठं जाळते? कुठं जाळते मला? कुणाला? ते बघा. मग ते विनायक भैयाला म्हणते कुठले आणले होते महाराज? ते विनायक भैया म्हणते ते बीडचेत पण राहतेच पुण्याला, मलाही कन्फर्म करावं लागेल नेमके कुठे आहेत त्यांचे आई वडील. मग हे शोध घेतील माझ्या आई वडिलांचा आणि मग तिकडे फोन करते, हॅलो मी बाबुराव बोलतोय, मी विनायक बोलतोय महाराज. आणि मग ते निरोप देतील माझ्या आई वडिलांना, हरिभक्त परायण सुशेन महाराजांचं या ठिकाणी दुःखद त्या बघा. आणि मग इथं कुणी रडणार नाही, पण तुम्ही त्यांना निरोप दिल्यावर ते सगळे रडतील. कोण कोण रडन रे पोराव? आई, बाप, काका, पुन्हा बर भाऊ, हा बर आजी, हा बर बहीण, हा बर बहीण, हा पुढं पुढं बर मावशी, हा बायको, हा हेच ऐकायचं होतं मला. किती वेळ रडतील रे नॉनस्टॉप? नॉनस्टॉप किती वेळ रडतील? नाही नाही, दोन घंटे तर ते बी मरतील. नॉनस्टॉप म्हणालो मी, म्हणजे नंतर स्टॉप घेतला जातो ना. लय कीर्तन करीत होता, आता आता तर लयच कीर्तन चालायले होते, त्याचे भाषणाचे क्लास बी होते पुण्यात. लय मोठे मोठे लोक त्याच्याकडे भाषण शिकाय यायचे, व्याख्यान बी लय भारी करीत होता. बरं ऐका ना, आता आता समजा मी मेलो आणि मग काय होईल माहितीये का? मला पोहोचायला इथून एक दोघ जण येते तिकडं गावाकडे न्यायला. कोण कोण येईल मला न्यायला, नेऊन घालायला? येणार का? येणार नाही? येणार ना? कुणाच्या गाडीत नेणार मला? माझ्याच. हा, ॲम्ब्युलन्स, हो, ॲम्ब्युलन्स कुणाला बाळा हो? कुणाला ॲम्ब्युलन्स? कुणाला? मला. ॲम्ब्युलन्स मध्ये मला तिथे नेऊन घालतील. त्या ॲम्ब्युलन्सवाला सुद्धा पुन्हा एकदा नेऊन ठेवलं, ॲम्ब्युलन्स वॉशिंग करून ठेवणार का? त्याच्यामध्ये काय नेलंय? मड. कुणाचं? तिथं गेल्यावर इथून म्हणते डेड बॉडी आपण लावून दिली. मला शिवचरित्रकार नाव नाही, ट्रेनर नाही, लेखक नाही, व्याख्याता नाही, सुप्रसिद्ध नाही, काहीच नाही. बॉडी, बॉडी नाव बॉडी. आणि मग तिथं नेऊन माझी अशी बॉडी बसवते आणि भिंतीला टेकन देऊन मग पाहुणे रावळे गोळा होते. मग मस्तपैकी एका स्वरात सगळे रडते दोन तीन घंटे. आणि मी भिंतीला टेकन दिलेलं मी असं. मग काही वेळानं आंघोळ वगैरे घालते कुणाला? शबाश. आणि मग असं नंतर ते तिरडी काय असतं? तिरडी. आणि मग तिरडी टाकतील हे का नाही कुणाला? त्या बघा. आणि मग चार लोक येऊन असं उचलिते कुणाला? त्या बघा. लईच मोकळे मनाने म्हणते रे हे तुम्हाला. आणि मग सगळेचे सगळे मला चार जण आणि बाकीचे सगळे कंपनी यात्रा आमची निघल अंत्ययात्रा. आणि मग घेऊन जाते कुठं? मसनवाट्यात. आणि मसनवाट्यात नेल्यावर मग सरण रचतील आणि त्याच्यावर मला टाकतील आणि माझ्या पोराच्या हातानं मला लावला जाळ, झाला अंत्यविधी माझा. सगळ्याचे सगळे घरी येतील, सगळे घरी येतील. रडण्याचा वेग थोडा कमी होईल. आता रे आहे की नाही, आता रडण्याचा वेग थोडा कमी होईल. मग माझा फोटो नंतर मला तर आता पोहोचून आले कुठं? मसन वाटत. आणि मग ते रडण्याचा वेग कमी होईल, माझा फोटो असा खुर्चीवर ठेवतील, हार घालतील. बरं आता माझी प्रॉपर्टी माझी असणार आहे का? हे कीर्तनाचे गोळा केलेले पाकिट माझे असणार आहेत का? माझी जमीन माझी असणार आहे का? माझा बंगला माझा असणार आहे का? माझं बँक बॅलन्स माझा असणार आहे का? माझं सोनं नाणं माझं असणार आहे का? माझ्या हातातली अंगठी अशी सोबत येईन का माझ्या? काय करते? काढून घेते. निघा निघा, लय कीर्तन केले, निघा.
सज धज कर जिस दिन मौत की शहजादी आएगी, सज धज कर जिस दिन मौत की शहजादी आएगी, न सोना काम आएगा न चांदी आएगी, सोना काम आएगा न चांदी आएगी,
वा वा.
न सोना काम आएगा न चांदी आएगी, न सोना काम आएगा न चांदी आएगी.
हाँ सोना धन दौलत से एक दिन तेरे खाली होंगे हाथ, एक दिन तेरे
खाली होएगा.
ए अंत समय एक राम नाम का धन आएगा सा.
ओ धन धन में राम नाम का सब आएगा.
कबीरदास की वाणी तब तुझे याद आएगी, कबीरदास की वाणी तब तुझे याद आएगी. न सोना काम आएगा न चांदी आएगी,
है ना सोना काम आएगा ना चांदी आएगी, ना सोना काम आएगा ना चांदी आएगी, ना सोना काम आएगा ना चांदी आएगी.
वा, वाजवा महाराज, वाजवा जोरात टाळ्या. हा, अंगठी काढून घेतील. आणि मग परत आल्यावर खुर्चीवर माझा फोटो, माझा फोटो खुर्चीला, आणि त्या खुर्चीवरल्या फोटोला असा हार घातलेला. ऐका ना, हार घातलेला आणि त्या हाराला एक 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 पाकळी. प्रॉपर्टी माझी का? बँक बॅलन्स माझा आहे का? पैसा अडका माझा आहे का? जमीन माझी का? हे सगळं कोणाचं आहे? पोराचं, बायकोचं, पोराचं, घरातल्या वारसदाराचं, हे सगळं त्यांचं. माझं काय माहिती आहे का? माझ्या फोटोच्या पुढे लावलेल्या अगरबत्त्या माया, फोटोला घातलेला हार माझा, त्या पाकळ्या बी माझ्या. पण गुरुजी त्या पाकळ्या सुद्धा गळून पडतील हो माझ्या, राहणार नाहीत. पाकळ्या गळून पडल्या, बिगर पाकळ्याचे फुलं राहतील नंतर. नंतर ते बिगर पाकळ्याचे फुलाच्या नंतर ते असंच उचलला जाईल असा फोटो खुर्चीवरला दोन चार दिवसानं. आता बास झालं म्हणते, कवर असते खुर्ची ह्याला, आता कुठं जाऊ दे भिंतीवर ह्याला. मग असा हातोडा घेतला जाईल माऊली महाराज, आणि हातोडा घेतल्याच्या नंतर असा बास भिंत पडन. कुठं फोटो कुठे गेला? भिंतीला. आणि भिंतीवरच्या फोटोतून मी पाहणारे सगळे मस्त जेवत आहेत. आता कोणी रडत नाही. आता कोणी रडतं का? मी नुसता बघन, मग ते गुलाबजामू खातेन, ते रसगुल्ला खातेन, नुकती खातेन, टीव्ही बघतेन, मोबाईल बघतेन, आणि मी नुसता त्या फोटोतल्या त्या भिंतीवरल्या फोटोतून त्यांच्याकडे बघत राहीन. टोकोमोको बघतोय चांगला, त्या बाका लय प्रमाण पाठ आहे त्यांना. त्या पाकळ्या गळाल्या माझ्या, फुलं पण खराब होते गळतेन. पाकळ्या गळाल्या, फुलंही गळाल्या. आता काय राहिलं? दोरा. दोरा तो दोरा कुजल, खराब होईल.
दोराय संपला, आता राहिला फक्त फोटो, नुसता फोटो. आता तो फोटो भिंतीवरला. काही दिवसानं तो फोटो धक्का लागन पालीचा आणि खाली गळून पडून त्याचा काच फुटन. आता काच बी गेला. आता बिगर काचाचा फोटो, बिगर काचाचा फोटो म्हणजे कागद, आणि ते कागद खराब होईल ना चार सहा महिन्यानं. आता कागद बी गेला माझा, कागद बी गेला, जिरला सगळा कागद. आता काय राहिलं? फ्रेम. आता बिनकामाची फ्रेम, त्यात फोटोच नाही, कोण ठेवणार आहे? कोणीतरी येईल तिकडे उकिड्या फेकून देईल, उकिड्या फेकून देईल. आता काय राहिलं माझ्या नावाचं? खिळा. हा खिळा. आता काय राहिलं? खिळा. खिळा बी काही दिवसांना ढिला होईल, गळून पडल. आता आता काय राहिलं रे? आ तू काय म्हणलास? होल म्हणते आमच्याकडे. हे काय म्हणते बघा, काय म्हणते तुमच्याकडे रे? काय भाषा रे बाबा. ए छिद्र सुद्धा राहणार नाही. कोणीतरी रंगरंगोटी करायला येईल, त्याला रंग देईल, सिमेंट लावेल. मी माझं सांगत नाही, माणूस गेल्यावर माणसाचं काही शिल्लक राहत नाही. जर माणसाचं कर्म चांगलं असेल, कीर्ती चांगली असेल, तर कीर्ती उत्तम असली तर शिल्लक राहत.
उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे.
शाबास.
हो तुका म्हणे का मरणाची सरे, उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे, उत्तमाची उरे कीर्ती मागे. तुका म्हणे का मरणाची सरे, उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे, कीर्ती मागे.